राज्यसभेच्या जागांसाठी आज अधिसूचना निघणार. छप्पन्न जागांसाठी सत्तावीस फेब्रुवारीला निवडणूक. शरद पवार गटामुळे राज्यसभा निवडणुकीचं गणित बदललं. शरद पवार गटाचं स्वतंत्र अस्तित्व मान्य केल्यानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराची स्थिती आता भक्कम. एकेकाळी काँग्रेसला संपवण्यासाठी भाजपनं आपला वापर केला, आता भाजपला संपवण्यासाठी काँग्रेसला आपला वापर करू देऊ नका, उद्धव ठाकरेंसमोर भास्कर जाधव स्पष्टच बोलले. अजित पवार एकनाथ शिंदे फुटीर आयतोबा, ठाकरे गटाच्या मुखपत्रातून हल्लाबोल, तर मोदी गॅरंटी घोषणेचाही घेतला समाचार. रोहित पवारांची आज तिसऱ्यांदा ईडी चौकशी. बारामती ॲग्रो प्रकरणी रोहित पवार ईडीच्या फेऱ्यात. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी अटकपूर्व जामिनासाठी राजन साळवी कुटुंबियांची हायकोर्टात धाव. आज जामीन अर्जावर होणार सुनावणी. आणि माढ्यातून शरद पवार गटाकडून अभयसिंग जगताप यांना उमेदवार मिळण्याची शक्यता. जगताप यांचं काम उजवं, जयंत पाटलांचे संकेत.